साला मेलेल्या वाघाची बढाई मारतो का रे?
हा, तो जिवंत मला येऊ देता का?
जाऊ दे हो बाबा, तुमची थोडी टिंगल मस्करी केली हो बाबा.
हा,
जाऊ दे हो बाबा, आम्ही तुमच्या बापासारखे.
त्याचा बाप, त्याचा बाप.
माझा बाप होतो, माझा बाप होतो. अक्कल आहे का याला?
बोलायची अक्कल आहे का तुला?
अरे वयच.
त्याचा बाप होतो. म्हातारी बरी आहे का?
अरे हो, मी तर बाप होत होतो, तू म्हणतो म्हातारी बरी का? जाऊ दे हो बाबा.
माझा बाबा, आम्ही तुमचे खिलो नाही.
तसं नाही, तुमची थोडी दिल्लगी केली, दिल्लगी. तुमचा चेहरा आज नाराज दिसतोय आम्हाला.
लवकर लवकरांकडे कामगिरी.
कोणती राणी?
माझी राणी,
बदामची का इस्पिकची?
ए, किल्लावर नाही तर चौकट अशी.
नाही, आताच्या पोरांना ते राणी
चारच राण्या माहिती, बदाम, किल्लावर, इस्पिक आणि चौकट.
त्या पत्त्याच्या राणीला अक्काळी लावा. राणी म्हणजे माझी पत्नी,
तुम्ही तिच्या पुतणे.
अरे राणी म्हणजे कोण?
कोण
माझी बायको.
त्यांची बायको.
हा हा
तुमची बायको? तिचं लग्न झालंय.
वय, वय इकडे. लग्न झालंय, बायको त्यांची आणि लग्न झालंय का म्हणे. अरे काय मूर्ख माणूस आहे तू. <laughs> बाबा, तिचा नवरा जिवंत आहे का?
हा
जिवंत नाही, आठ मित्र आहे. तुला मा बाबाचा लोसन घाल बोलायला आहे.
जा लवकर, महाराणीला दरबारात बोलवून आणा.
बरं, आम्ही जातो.
जा लवकर.
जातो रे.
ला, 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 ला.
बोलो. नेमबान बोलतो बरं, ते कुत्र पीस काढतोय तू. हो, नेमबान बोल.
आई मरी माय.
नाही रे, आई माय बोल.
ए, ये बाय, मी काय म्हणतो, सुखीराम दुखीराम आहेत दोन्ही आम्ही.
आई साहेब. हो, आई साहेब आली.
हा
आई, आम्ही दोन आहे. आम्ही सुखीराम दुखीराम, सगळू मगडू बाप लोक.
हा, तू सुखी मी दुखी.
आई साहेब चला
अरे शिपाई, दरबार वाडा सोडून इकडे काय आले?
चला, बाबांनी बोलवलाय. बाबा म्हणे तुमच्या आई साहेबांना मध्ये घालून आणा म्हणे.
कुठं घालून आणा.
संरक्षण
अरे काय आहे साहेब, तुम्हाला एक सांगू का, विषय असा आहे, तुमच्या अंगावर किती सोनं आहे, दागदागिने.
काय? कसा? भरपूर आहे.
आता ह्या जगामध्ये चोऱ्या जास्त होऊ राहिल्या आणि कदाचित एखादा चोराने जर तुमच्यावर हल्ला जर केला
हा.
केला
आणि तुमचं सोनं गायब झालं, मग बाबा बाबा काय करतील माहिती का?
जबाबदार कोण?
काय?
बिना तलवारीची आमची गंडोरी मारून देतील.
दंडोरी म्हणजे?
त्याच्याकरता संरक्षण करून आणा म्हणे.
संरक्षण म्हणजे पहिले आपण निर्णय करून घेऊ, तू माग का मी पुढं.
एक मागे एक पुढं. तू पाटील तिकडं.
हा,
संरक्षण एक मागे एक पुढं आणि तुम्ही मध्ये.
ठीक आहे, तुमच्या काकांना जाऊन सांगा की आई साहेब केस करून येते.
अरे काय बोलला रे? काय बोलला?
काय बोललो काय?
आई साहेब म्हणे पुढे चला, मी केस आता केस तुझ्यावर करते का मावर करते?
अरे मी शब्द बोलेल नाही, अरे शब्द बोलेल नाही.
फौजदारी करते का दिवाळी करे? चाललं आई साहेब निघून जाईल. चाललो लवकर. बाबा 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 ओ बनी माय बबला काढच बघल ना केस.
बाबा
हसत खेळत गेलात, रडत रडत वापस आलात, रडायचं कारण काय?
आई साहेबांनी पुढेच गेला, मी केस करून येत आहे म्हणे. आता केस तुमच्यावर करते का आमच्यावर करते? फौजदारी करते का दिवाणी करते? बाबा कसं बी करा, काय बी करा, नाही एवढी केस काढ द्या.
कोर्टातली कोर्टातली कोर्टातली.
अरे मूर्खांनो, कोर्ट कचेरीच्या केसचा या ठिकाणी काय संबंध आला?
हा मग आई साहेब तर म्हणले केस करून येते.
अरे एखाद्या वेळी महाराणीची अंघोळ स्नान झाली असेल, वेणी फणी करीत असेल, त्याला म्हटलंय केस करणे.
हा असं आहे का ते?
हा
म्हणजे तुमच्यामध्ये एवढं करणं पडतं?
हा कस
आमच्यात तसं नाही राहत. आमच्यात एकदम सुरसुराट लाईन मध्ये राहत.
कस
केस करणे म्हणजे भांग पाडणे, भांग पाडणे म्हणजे पावडर लावणे, पावडर लावणे म्हणजे लाली लावणे, लाली लावणे नंतर काजळ भरणे, काजळ भरणे नंतर झंपर घालणे, जंपर घालणे नंतर लुगडं घालणे, लुगडं घालणे नंतर घुंगरू बांधणे, घुंगरू बांधणे मग नाच म्हणे.
चालते चालते रातभर. नाही सांगू.
महाराणी आली म्हणजे पाठवा माझ्याकडं.
आ आई साहेब हा आले काय खतरनाक आहे बाप.
पाय लागते धनी.
अशीच रे
काय रे, काय म्हंटलंय ने?
तो मला म्हणतोय की आशीर्वाद हा ढोलक ढोलक आम्ही कॉमेडियन आहे.
आशीर्वाद. हा डोलो बापा. हा
हा फकीरचा पोरे मा बाप पीठ मागतो.
एकच झालं, एकच झालं ना फकीरन पीठ मागे एकच झालं.
म्हणजे
आम्ही वया म्हणतो वया
कानबाईच्या ओव्या
अरे लबाळांनो, तुम्ही जातीविषयी फकीर
फकीर. हा याचा बाप फकीर आहे, मा बाप पीठ मागतो.
आणि कानबाईच्या वया हिंदू समाजाच्या झाल्या.
त्याचं काय आहे ना, आम्ही आम्ही मिक्स फकीर आहेत.
आता तुम्ही कानबाईच्या वया कशा काय म्हणता? कसे?
ते कसं आहे ना, एक दिन क्या हुआ, एक फासफार दिन हमारे गांव में लाव रही एक को आई, हमारे दोनों के बाप ने खिड़की वाट उसको लाइन की और हम दोनों उसको हुई गई.
हा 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 एक फासवार देईल लाव रे इकने को आई,
हमने अरे बाप ने लाईन करी,
तुम्हारे बाप को पटी गई.
वो उसको पट गई तो हम उसको हुई.
कानबाईच्या वाया वाजवा.
तू एक काम कर, आता तू ढोलक वाजवूनच दाखव आणि तू म्हणूनच दाखव रे. ऐकू द्या बरं तुमच्या तोंडून.
गडी गडी मी कानबाई मनी कानबाई माय, गडी गडी मी गाई मनी कानबाई.
धनी, मला का बोलवलं?
बोलवण्याचं कारण एक,
ते कोणतं?
आज मी तुला का बोलवलं?
का बोलवलं?
मी निर्णय केलाय.
कोणता?
आम्ही बी आधी थांबू का?
नाही नाही, निर्णय फिक्स करेल बापू बाबाने.
निर्णय केला तर आम्ही लाईट मारायची
कशाचा निर्णय केलाय?
काय निर्णय केला तुम्ही?
तुम्ही म्हणे ना निर्णय केला वा, म्हटलं लाईट मला होतो.
चालेल, लय आगाऊ आहे तुम्ही दोघं बी. आता लाईट बनवायचं काय कारण बरं या ठिकाणी?
म्हणता निर्णय केला, मग आता कोणता निर्णय? काय अंगड गुंडाचा निर्णय?
अरे विचारांचा निर्णय नाही, आता माझं वय झालं.
वय झालं?
हा
ओ बापरे, वय झालं, जाऊ द्या.
बाबा तुमचं वय झालं.
हा.
जाऊ द्या धनी, वेडे येते दोघं शिपाई.
हा, येडे आम्ही पेडा.
जा तुम्ही तिथे.
हा आम्ही तेथे
हा, आम्ही येते, तुम्ही येते, तुम्ही राहिले ते आम्हाला राहू दे ते.
हा येथे. आमचा
नाही बाबा, तुम्ही तेथे जा, आम्ही येथे राहू का?
काय झालं धनी?